मम्मी, चिल्ड्रन्स डे आलाय आज, तू मला शॉपिंगला नेणार होती ना? आणखीन तर तू रेडी पण नाही झाली मम्मी.
अगं हो, मेकअप करायला किती वेळ लागतो असा? पाचच मिनिटात रेडी होऊन दाखवते.
तर सगळ्यात पहिलं मस्त असा मी ड्रेस घालून आले आणि आता सकाळचे अकरा वाजलेले तर आणि मी तोंडाला आता थोडंसं गोरं करून घेते. तर त्यासाठी वापरते इथं मी फेसेस कॅनडाचे काही प्रोडक्ट. सगळ्यात आधी हे फेसेस कॅनडाचं मेकअप फिक्सर सगळ्या तोंडावर स्प्रे करून घ्यायचं. हे ना बारा तास टिकतं, matte finish tea tree extra देतं. त्यानंतर फेसेस कॅनडा हायड्रामॅट फाउंडेशन लावायचं. अल्वेराने भरलेलं फाउंडेशन, मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन एकदम तिन्हीचं पण काम करतं आणि बारा तास चेहऱ्यावर टिकतं. त्यानंतर ही फेसेस कॅनडाची लिपस्टिक लावायची, ComfyWOW Coco Crush shade मध्ये, हलकी, फूड प्रूफ आणि ट्रान्सफॉर्म प्रूफ सुद्धा आणि फक्त टू नाईन्टी नाईन रुपीजला. आता एकदा मेकअप पूर्ण झाला का परत एकदा ते मेकअप फिक्सर आहे ना तोंडावर स्प्रे करून घ्यायचं. म्हणजे काय होतं, दिवसभर मेकअप आपल्या जागचा हलत नाही, हाय तसाच राहतो. आता झाला की पूर्ण.
वा मम्मी, किती सुंदर दिसतेस तू. चल आता जाऊ शॉपिंगला.
बाई शॉपिंगला मोकळ्या हाताने गेली आणि एवढ्या बॅगा भरून घेऊन आता एवढं असं बाहेर जायचं म्हणलं का मेकअप लय खराब होतो, पण माझ्या ह्या किटनी ना बिलकुल मेकअप जागचा हलत नाही. तुम्ही बघू शकता, घरात पाहुणे रवळ्याचं पण येणं जाणं चालू असतं, मग परत परत टचअप करायची गरज नाही.
एकदा
केलं ना तर परत आठ तास टेन्शनच नाही. आता आठ तासाच्या वर झालेले तरी सुद्धा माझा मेकअप तसाच आहे. घरातली कामं सुद्धा असते, तर किती काम करावं लागतं.
तर.
मेकअप करताना सकाळचे अकरा वाजले होते आणि आता रात्रीचे आठ वाजलेले, तर आणखीनही मेकअप माझा तसाच आहे. आणि आता हे जे आपले फेसेस कॅनडाचे प्रॉडक्ट आहेत ना, एकदम वॉटरप्रूफ येतं. तुम्हाला मी पाण्याने लावून दाखवते, चेहरा पुसून दाखवते, तरी सुद्धा टिश्यू पेपरला काही सुद्धा लागलेलं नाही, म्हणजे एकदम वॉटरप्रूफ आहेत, बघू शकता तुम्ही. जर तुम्हाला हे प्रोडक्ट पाहिजे असेल तर स्क्रीनवरती टॅग केलेलं आहे, तुम्ही तिथूनही घेऊ शकता किंवा मग याला अमेझॉन, फ्लिपकार्ट किंवा नायकावरूनही घेऊ शकता.